साधू संतांची शिकवण फार मोठी आहे. ही शिकवण तरुण पिढीला देण्याचं कार्य वारकरी संप्रदाय करत आहे. मानवी मनात जे अवगुण आहेत ते टाळ व मृदुंगाच्या सहाय्याने घालवण्याचं काम वारकरी संप्रदाय करत आहे, असं मत सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी व्यक्त केलं आहे.
सर्वगोड हे स्वतः वारकरी होते. त्यांनी जन्मापासून मृत्यूपर्यंत कधीही मांसाहार केला नाही. ते एक प्रवचनकार होते आणि दरवर्षी आळंदी ते पंढरपूर असा कार्तिकेच्या वेळेला आणि आषाढीच्या वेळेला ते प्रवास करायचे. अखंड हरिनामाचा ते सप्ताह चालवत असे. माझ्या लहानपणी महाभारत त्यावेळी वाचण्याची प्रथा होती, तर आमच्या पंढरपूरच्या माझ्या घराशेजारी आमच्या चुलत्यांनी महाभारत लावलं होतं आणि रोज आम्हाला ते लहानपणी महाभारत ऐकून दाखवत होते. तर ह्या वारकरी संप्रदायाचा संस्कार माझ्या बालपणी झालेला आहे. आज या ठिकाणी मी आलो, मला खूप मनस्वी आनंद झालेला आहे. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर तुकाराम महाराज काय म्हणतात, येथे येरा गबाळ्याचे काम नव्हे, येथे पाहिजे जातीचे. असाध्य साध्य करण्यासाठी अभ्यास महत्वाचा आहे असं तुकाराम महाराज सांगतात. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, विश्वचे माझे घर. आणि ही साधू संतांची जी शिकवण आहे ती फार मोठी आहे. चोखा महाराज म्हणतात, उस ढोंगा पण रस नाही ढोंगा, चोखा ढोंगा पण भाव नाही ढोंगा. तर भाव हा फार महत्वाचा आहे. वारकरी ह्या शब्दाचा अर्थच असा आहे, वार करणारा. पण हे कशाच्या द्वारे वार करतात? विना टाळ मृदुंगाच्या द्वारे वार करतात. कशावर करतात? तर माणसाच्या मनामध्ये, मानवी मनामध्ये जे अवगुण आहेत ह्या अवगुणावर वार करणारे तुम्ही लोक आहात आणि तुमचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तुम्ही समाजाला, देशाला दिशा देण्याचं काम हा वारकरी संप्रदाय करतोय. वारकरी संप्रदायातील लोक समाजाच्या हितासाठी काम करणारे लोक आहेत अशी माझी धारणा आहे. तुमचं जेवढं काम वाढेल, तुमचे जेवढे सदस्य वाढतील, तेवढी या देशाची लोकशाही संपन्न होईल असा एक मला विश्वास आहे. आणि तुमच्या या महान कार्याला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मला इथं आपण बोलवलं, सन्मानित केलं, बोलण्याची संधी आपण निर्माण करून दिली, त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि एक छोटीशी एक गोष्ट सांगतो की वारकरी संप्रदायामध्ये जे माळ ओढण्याचं काम करतात त्या माळेमध्ये 108 मणी असतात. तर ती 108 मणीच का, हा मला लहानपणी प्रश्न पडायचा. मी माझ्या चुलत्याला विचारलं होतं 108 मणी का, तर त्यांनी मला त्यावेळेस समर्पक उत्तर दिलं होतं की माणसाच्या मनामध्ये 6 विकार आहेत, काम, क्रोध, मद, मोह, माया, मत्सर, आणि 6 ज्ञानेंद्रिय, 6 गुणिले 6, आणि याचं काम 3 काळामध्ये चालतं, भूतकाळात, भविष्य काळात आणि वर्तमान काळामध्ये. म्हणजे 6 गुणिले 3, 3 6, 6 गुणिले 6 गुणिले 3 याची जर आपण गुणाकार केला 6 6 36 गुणिले 3 तर ते 108 होतात. तर ते मनी ज्या वेळेला ओढतो आपण तर ते विकार जे मानवी मनातले तुम्ही विकार नष्ट करू शकत नाही, पण विकारावर नियंत्रण करू शकतो, हे वारकरी संप्रदायाने सांगितलेलं आहे. आणि जे काही मी माझ्या हातून जे काही चांगलं काम केलंय ह्याचं सर्व श्रेय तुम्हा लोकांना आहे, हे मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. हे जे काही विकारावर जे काही नियंत्रण मिळवण्याचं काम हे वारकरी संप्रदायाचे लोक दिवस रात्र या समाजासाठी करत आहेत. तुमचं काम वाढलं पाहिजे असं एक मी या ठिकाणी एक हे करतो, आशा व्यक्त करतो. या ठिकाणी मला आपण बोलवलं, सन्मानित केलं, मान सन्मान दिला, माझ्यासारख्या छोट्या माणसाचा इथं सन्मान सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या संप्रदायाचा अत्यंत आभारी आणि ऋणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.